बसलो इथं रस्त्याला एसटीची वाट बघत. साधारणपणे 1-1.5 तास होऊन गेलं,
गाडी आता कधी येते बाबा बहिणीनं, आता गाडी
तरी पण काय गाडी आली नाही. स्वतःची गाडी असेल तर कवाच आम्ही थोडाफार रस्ता तरी पार केला असता.
निम पार पार केलं असतं बाबा बहिणीनं.
खाली बसा की, खाली बसा. तुमच्या दाजीची चप्पल घेतली मी बसायला.
आता काय करणार बाबा बहिणीनं,
इकडून तिकडून सगळा रस्ता मोकळाच आहे.
त्या इष्टाचं लईच अवघड आहे तिथं,
लय अवघड आहे, लय अवघड आहे. मग आता एसटीनं असा प्रवास म्हणल्या का आपण त्या पेशंटपर्यंत पोचायचो, कसं व्हायचं भावा बहिणीला डोक्याला टेन्शन आले, काय सांगायचं.
अवघड आहे बाबा बहिणीनं, अवघड. श्री स्वामी आता काय त्यांच्यामुळे रस्ता काय आता वाट लावतील आपल्याला.
<coughs>
श्री स्वामीचं काय तरी आता प्रयत्न रस्ता वाट लावतील आपल्याला.
मग काय,
आता सगळं स्वामीवर टाकलं आपण,
खाली बसा की, खाली बसा.
स्वामी आता रस्ता काय धावते नाही.
स्वामीच मार्ग दाखवणार आहे. देव परीक्षा घ्यायला लागला म्हणजे लय कठीण परीक्षा घेतो माहिती आहे. तुमचं दाजी मी बसलो, पुरी गेल्या शाळेत.
बसले बाबा बहिणीनं आता काय गाडीची ना वाढून जाणं बसले. आता एक तास
एक आली, एक इष्टी आलती, पण कुठली आलती वा? मांदळी, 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 मांदळीच्या इकडे जाणार.
मांजरी आली, मांजरी मांजरी मांजरी. तर गाड्या सध्या लईच अवघड आहे बाबा बहिणीनं. पुरा एक तास झाला बाबा बसले बा, एक तास होऊन गेला पूर्ण.
पण यायचं का कुठं जायचं?
अरे काय त्यांना काय
सगळं गाड्यांचा लय प्रॉब्लेम असतोय.
लईच प्रॉब्लेम आहे बाबा बहिणीनं गाड्यांचा. काल तर काल 2 तास गेलं कमी कमी.
खोकला काय कमी आहे नाही माझा, खोकला सर्दी काय कमी आहे नाही.
येईन गाडी, येईन गाडी. गाडी लांब न्यायची त्यामुळे उशीर लागणार ना, लांब न्यायची गाडी. टाकू थोडा
आपण एक गोळ्या आणल्या तुमच्या दाजीला मला. पाणी द्या बा थोडं पे.
चल गोळी एवढं
काय करायचं, वेळेला करावं लागतं. जवळ पाहिजे होतं श्रीगोंदा इतक्यापर्यंत काय नसतं वाटलं.
लांब आहे नाही.
त्यात आमच्या गाडीचं बी काम आता बघू. आईचं ऑपरेशन हे झालं का नाही भावा बहिणींना, एकदा ऑपरेशन हे करून मोकळं झालं का नाही म्हणजे तुमचं दाजी जर गेलं घरी तर तुम्हाला सांगते पहिली गाडी नीट करून परत तिकडे आणायला लागू.
हा तोच होता. मी आता गाडी नीट करतो.
आपली स्वतःची गाडी असल्यानंतर काही हे नाही हो.
काय आणायचं म्हणलं तरी आपलं टेन्शन नाही. समजा गोळ्या औषधं काय लागलं तर इमर्जन्सी गाडी असले माणूस घेऊन येते ना लगेच.
मेडिकल आहे की तिथं जवळच मैदाळा माग, मेडिकल तर मैदाळा माग आहे. आता महाग स्वस्त मग.
औषध घ्यावं लागते, पर्याय नाही त्याशिवाय. औषधं तर म्हणलं घ्यावं लागते त्या.
<coughs> मी तर ह्या टायमाला तुम्हाला सांगते तिथं आहे का नाही नगरमध्ये होते, पण 3 वाजता गाड्या लागली, 3 वाजता मला
सकाळची का
सकाळची, दुपारच्या, हो दुपारच्या.
दुपारची 3 वाजता
आता नगर मार्गे जाणारे असतात भरपूर गाड्या, गाडीची आहे ना इष्टीची आहे ना झाली. <coughs> बुंगाच गाडी आणते ती बुंगाच. आणि त्यात रस्ता पण ही लय मोठा नाही रस्ता तवा ह्यो,
रोड अपुरा आहे बाबा बहिणीनं, लई अपुरा आहे.
लय रोडला आहे बारका आहे, बारका रोड आहे लय बारका.
ते पण तिकडे
सगळी मग मी मातीतच बसेल.
जायचे का बसायला?
कवा गाडी येते रे देवा,
गाडी सध्या मला अवघडच वाटते बाबा.
लय गा ऊन तर असलं झालंय. अगं बाया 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 बाया, काय काय कडं कोणतरी सुनसान रोड आहे, सुनसान.
कोण नाही, सुनसान, काय नाही, अजिबात पाखरू सुद्धा नाही इकडे बाबा बहिणी.
काय
वाड्या वस्ती यायच्या.
सुविधा नाही कुठली पडत ना. पण चला आता किती वेळ झाला काय झालं तर आपल्या तर दवाखान्यात जावंच लागणार आहे. आणि जायचं आहे आईपाशी दवाखान्यात, गेल्यावर आईचा जीव लय मोठा होईल.